हे चालू घडामोडीचं लेक्चर असणार आहे. चालू घडामोडी current affairs M P S C combine group B group C याच्या रिलेटेड अर्थ असणार आहे. आपण आता आर्थिक घडामोडी आर्थिक घडामोडी जे करंटमध्ये चालू आहेत याबद्दल बोलत आहोत. तर पहा, पहिली आहे पहिली बारा बारा नवीन
कुठे गेले पथले?
नवीन औद्योगिक औद्योगिक नवीन औद्योगिक स्मार्ट
पाठाला
स्मार्ट स्मार्ट नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांना शहरांना नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी मिळालेली आहे.
दारू कशाला घेतलास?
नवीन स्मार्ट औद्योगिक स्मार्ट शहरांना काय झालेली आहे? मंजुरी मिळालेली आहे. त्यामध्ये बघा महत्त्वाचा पॉईंट, राष्ट्रीय राष्ट्रीय औद्योगिक औद्योगिक कॉरिडॉर औद्योगिक कॉरिडॉर राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास विकास प्रकल्पांतर्गत प्रकल्पा राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्प अंतर्गत यानी की N I C D P N I C D P यामध्ये अठ्ठावीस हजार अठ्ठावीस हजार पाचशे अठ्ठावीस हजार पाचशे कोटी रुपये कोटी रुपये एवढे त्यामध्ये आर्थिक उलाढाल सामील असणार आहे. पहा, हे प्रकल्प दहा राज्यामध्ये असतील, दहा राज्य व बारा नवीन नवीन बारा नवीन ग्रीनफील्ड ग्रीन फील्ड बारा नवीन ग्रीनफील्ड औद्योगिक औद्योगिक स्मार्ट बारा औद्योगिक स्मार्ट शहरांना यामध्ये त्यानंतर पुढे अठ्ठावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये त्यामध्ये महाराष्ट्राविषयी महाराष्ट्रामधील महाराष्ट्रामधील कोणतं बंदराचा समन्वय समावेश आहे? दिघी बंदराचा. कोणत्या बंदराचा? दिघी बंदर, दिघी बंदराचा समावेश असणार आहे. दिघी बंदराचा समावेश असणार आहे याच्यामध्ये. पहा, याच्याबद्दल थोडंसं पहिलं आहे, बारा नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्र प्रकल्पांतर्गत N I C D P याच्यासोबतच अठ्ठावीस हजार पाचशे कोटी रुपयांचं अनुदान त्यांना मिळालेलं आहे. हा प्रकल्प दहा राज्यांमध्ये आहे आणि बाना बारा नवीन ग्रीनफील्ड औद्योगिक स्मार्ट शहर यामध्ये विकसित होणार नाही विकसित होणार आहेत सॉरी विकसित होणार आहेत. यामध्ये अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये दिघी महाराष्ट्रामधील दिघी बंदराचा यामध्ये समावेश असणार आहे. पहा, सहा हजार छप्पन सहा हजार छप्पन एकरमध्ये सहा हजार छप्पन एकरमध्ये औद्योगिक क्षेत्र औद्योगिक क्षेत्र उभारण्यात येणार आहे. याच्यामध्ये औद्योगिक क्षेत्र उभा करण्यात येणार आहे. पहा, बारा शहरे कोणती आहेत? त्यामध्ये पलक्कड पलक्कड केरळ केरळ हे हे शहर केरळ या राज्यामध्ये येते. त्यानंतर दुसरं शहर आहे कोपरथी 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 हे येतं आंध्र प्रदेशमध्ये हे येतं आंध्र प्रदेशमध्ये. त्यानंतर ओरवाकल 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 हे हे सुद्धा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये येतं. ओरवाकल हे सुद्धा आंध्र प्रदेश राज्यामध्ये येतं. त्यानंतर तिस सॉरी चौथा आहे झहीराबाद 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 हे येतं तेलंगणामध्ये हे येतं तेलंगणामध्ये. त्यानंतर पाचवं आहे दिघी दिघी बंदर दिघी बंदर हे येतं महाराष्ट्रामध्ये. कुठं येतं? हे येतं महाराष्ट्रामध्ये. सहावा शहर आहे गया गया हे येतं बिहारमध्ये. कुठे येतं? बिहारमध्ये. त्यानंतर सातवं शहर आहे, सातवं शहर आहे आग्रा. आग्रा हे येतं उत्तर प्रदेशमध्ये, हे येतं उत्तर प्रदेशमध्ये. त्यानंतर आठवं शहर आहे प्रयागराज, हे पण येतं उत्तर प्रदेशमध्ये, हे पण कुठं येतं? उत्तर प्रदेश. नववं आहे खुपरिया, सॉरी खुरपिया, खुरपिया हे शहर येतं, हे शहर येतं उत्तराखंड, उत्तराखंड. त्यानंतर दहावं शहर आहे जोधपूर पाली, जोधपूर पाली, जोधपूर पाली हे येतं राजस्थानमध्ये. कुठं येतं? राजस्थानमध्ये. त्यानंतर अकरावं शहर आहे राजपुरा, राजपुरा
का कुठं काय काय तोंडात काढाय गेली त्याच्यासाठी.
पटियाला, राजपुरा पटियाला हे येतं पंजाब या राज्यामध्ये. आणि बारावं जे शहर आहे त्याचं अजून नावाची घोषणा केलेली नाही. तर या या प्रकल्प उद्देश असणार आहे, उद्देश या प्रकल्पाचा उद्देश असणार आहे, पहिला उद्देश मजबूत आणि शाश्व शाश्वत पायाभूत सुविधा निर्माण करणे, यानी की पायाभूत
पुन्हा अजून अंथरून टाकलं नाही.
सुविधा, पायाभूत सुविधा निर्माण करणे. त्यानंतर दुसरा मुख्य उद्देश आहे गुंतवणुकीला चालना देणे, गुंतवणूक
पांघरून घ्यायला थंडी थंडीचं फिरून
गुंतवणूक चालना देणे, गुंतवणुकीला चालना देणे. त्या त्यानंतर तिसरा उद्देश आहे संतुलित प्रादेशिक विकासाला चालना देणे, संतुलित
ती क्रीम लावली डोळ्याला उठून बघ आरशात.
संतुलित प्रादेशिक विकासाला चालना देणे, चालना देणे. त्यानंतर रोजगार निर्मिती, यामध्ये रोजगार रोज रोजगार निर्मिती यामध्ये रोजगार निर्मिती किती होणार आहे, रोजगार निर्मिती किती होणार नाही, तर नऊ पॉईंट एकोणचाळीस लाख, नऊ पॉईंट एकोणचाळीस लाख प्रत्यक्ष प्रत्यक्ष व तीस लाख तीस लाख अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष तीस लाख अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. त्यानंतर पुढचं आहे एच ए एल हाल ला हालला महारत्न महारत्न दर्जा. हाल हिंदुस्तान एरोनॉटिक एरोनॉटिक्स लिमिटेड याला महारत्न कंपनी म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. याला ऑक्टोबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महारत्न महारत्न हा दर्जा प्राप्त झालेला आहे. बघा, चौदावी आहे, कितवी आहे? चौदावी कंपनी आहे, चौदावी कंपनी आहे जी की महारत्न दर्जा प्राप्त करणारी आहे. पहा, याची स्थापना तेवीस डिसेंबर तेवीस डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी वालचंद वालचंद हिराचंद यांनी केलती. वालचंद हिराचंद यांनी केलेली होती. यांचं काम काय होतं? देशांतर्गत देशांतर्गत विमाने तयार करणं, देशांतर्गत विमाने तयार करणं याचं काम होतं. त्यानंतर पुढे सांगायचं झालं तर भारत सरकार एकोणीसशे एक एक्केचाळीसमध्ये कंपनीमध्ये भागीदार झाले होते. एकोणीसशे एक्केचाळीस साली एकोणीसशे एक्केचाळीस साली भारत सरकार भारत सरकार भारत सरकार भागीदार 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 झाले होते भागीदार झाले होते. त्यानंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये हिंदुस्तान एअरक्राफ्ट लिमिटेडचे एरोनॉटिक्स इंडिया लिमिटेडमध्ये विलगीकरण झाले आणि त्याचेच नाव हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड असे ठेवण्यात आले. पहा, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. एकोणीसशे चौसष्ट एकोणीसशे चौसष्ट एकोणीसशे चौसष्टमध्ये एकोणीसशे चौसष्टमध्ये पहा, Hindustan aircraft limited Hindustan aircraft limited aircraft लिमिटेडचे aeronautics India limited aeronautics India लिमिटेडमध्ये काय झालं? विलगीकरण झालं. विलगीकरण विलगीकरण झालेलं होतं आणि त्याचेच नाव बदलून काय झालेलं आहे? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हल हे ठेवण्यात आलेलं आहे. पहा, एकोणीसशे चौसष्टमध्ये पहा एकोणीसशे चौसष्टमध्ये हिंदुस्तान एअरक्राफ्ट लिमिटेडचं लिमिटेडचे एरोनॉटिक्स इंडिया लिमिटेडमध्ये काय झालं होतं? वर्गीकरण झालं होतं आणि पुन्हाच ह्याचं नाव काय झालेलं आहे? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड असं झालेलं आहे. पहा, याला एकोणीस मे एकोणीस मे दोन हजार दहापासून दोन हजार दहापासून काय महारत्न महारत्न हा दर्जा देण्यास सुरुवात झालेली होती. एकोणीस मे पासून महारत्न दर्जा दर्जा देण्यास देण्यास सुरुवात आहे सुरुवात. ठीक आहे. आता हे हिं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हे चौदावी <coughs> कंपनी आहे जी की महारत्न दर्जा प्राप्त करणारी कंपनी ठरलेली आहे.